जय श्रीकृष्ण. कसे आहात माऊली? छान आहात ना? जगदवंदे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज ह्यांचा आपण हरिपाठ ऐकत आहोत. अभंग 9 हा चालू आहे. तर या अभंगामध्ये काय आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे आता. गोपाल कृष्ण महाराज की जय. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज की जय. गीता भागवत वेद उच्चारिता, पापाची तो वार्ता कोठे राहे. सकळ वासना नामी जी रंगली, साधने राहिली मग कैची. म्हणून या नेम ऐसा तारी जीवा, होय तोची देवा आवडता. उगवला दिवस जाय तो क्षणात, विचारुनी हित वेग करा. तुका म्हणे स्मरा वेगी विठोबाशी, न धरा मानशी दुजे काही. गुरुराया चरणी मस्तक ठेविला, आपुल्या स्तुतीला द्यावी मती. तुकाराम महाराज काय म्हणतात? गीता भागवत वेद उच्चारिता, पापाची तो वार्ता कोठे राहे. काय म्हणतात तुकाराम महाराज? गीता भागवत जर आपण श्रवण केलं तर पापाची वार्ता कुठे असणार आहे? आपल्याला वार्ताहर पत्रात सापडल का, एखाद्या जिल्ह्यात सापडल का, भारत देशात का, गावात? न्यूजवर येईल का, टीव्हीवर येईल का तुझं पाप संपलेलं आहे म्हणून? कुठेच नाही वार्ता राहणार. अहो तसं नाही. पाप आणि पुण्य हे कधी कोणाला समजत नाही. ते म्हणतात कशाचं पाप आणि कशाचं पुण्य, असे म्हणणारे लोक आहेत. तर काय समजणार आहे पाप? पण तुकाराम महाराज खोटं बोलतायत का? नाहीत बोलत. तुकाराम महाराज खरं बोलतायत का तुम्हाला कर्मफळ भोगायची गरज लागत नाही. पाप पुण्य समजत नसलं तरी पण एवढी तर आपल्याला बुद्धी आहे का पहिल्या जन्मातलं आपण बोलतो ना, पहिल्या जन्मातलं काहीतरी पाप आहे म्हणून तर असे भोग आलेत म्हणतो की नाही? या जन्मात तर काहीच केलं नाही म्हणतो ना.
तर हे आपल्याला कधी समजतं? जेव्हा आपल्या वाट्याला भोग भोगायला आले तेव्हा आपल्याला समजतं का नाही नाही, हे पहिल्या जन्मातलं पाप आहे म्हणून. पहिल्या जन्मात गीता आणि भागवत जर ऐकलेलं असल, चांगले कर्म असतील, उत्तम व्यवहार केलेला असल, तर या जन्मात कुठलंच दुःख भोगायची गरज नाही. सुखच सुख राहणार, तो श्रीमंत राहणार, रोगराई राहणार नाही त्याच्याकडे. पण तो काय करतो? वाईट कर्म करायला लागतो. मी तर एवढं वाईट केलंय पण माझं काहीच देवाण केलं नाही असं म्हणतो. पण हे कळत नाही, हे पहिल्या जन्मातलं पुण्य आहे, हे आपण आता भोगतोय आणि ह्या जन्मातलं आपल्याला पुढच्या जन्मात भोगायचं आहे. म्हणून चांगले विचार ठेवा, उत्तम व्यवहार करा, न्यायानं नीतीनं राहा, तेव्हा आपण पुढचा जन्म आपल्याला चांगला येईल. आपण शेतामध्ये गहू पेरला, आता शेतामध्ये दिसत आहे गहू, मस्त हिरवा हिरवा गार. मग तो गहू आताच आपण खातोय का? नाही खात ना. तो गहू आपल्याला पुढच्या वर्षीच्याला कामी येतो. आपण कोठ्या भरून ठेवतो त्या गव्हाच्या, आणि आता गहू कोणते खातो आपण? मागच्या वर्षीचे खातो ना. तसं आहे हे पाप पुण्य. आता आपण शेतामध्ये गहू हरभरा जर पेरला तर पुढच्या वर्षी आपल्याला पुरणपोळी खायला भेटल. भेटल ना? कष्ट केले तर फळ भेटतं, कष्टाविना फळ नाही. आणि आपण जर नुसतंच फिरत राहिलो, अरे हे वाया गेलेलं आहे. मग एकनाथ तुकाराम म्हणतात आला तसा वाया गेला, याच्यात काय चुकीचं आहे हो? त्याने ती शेती पडीतच ठेवली, त्यानं काहीच केलं नाही, नुसता फिरत राहिला, वायाच गेलेला असन तर ती शेती पडीत राहील आणि पुढच्या वर्षीच्याला आपल्याला पुरणपोळी भेटणार नाही. का भेटल पुरणपोळी? नाही भेटणार. सकळ वासना नामीजी रंगली, साधने राहिली मग कैची. सगळ्या आपल्या वासना जर नामातच रंगल्या, हरिनामातच जर रंगल्या तर साधना कशाची करायची? सतत जर मन त्या हरिनामात लागलं तर देवपूजा कशी करायची, त्याला खाऊ कसं घालायचं, पिऊ कसं घालायचं, काहीच गरज नाही, लक्षातच राहत नाही ना. कारण मन कुठे आहे? हरिनामात आहे, त्या नामातच रंगलेलं आहे मन.
तर बाकीचं काय सुचणार आहे? एखादं आपण काम करतो, त्या कामातच जर मन आपलं लागलं तर दुसरी कशाची आठवण येते का? नाही येत. आपल्याला रंगायचंच असल तर पांडुरंगाच्या रंगात रंगा. रंगी रंगला श्रीरंगे, काय भुललाशी पतंगे. म्हणजे श्रीरंगाच्या रंगात जर आपण रंगलो तर त्या पतंगासारखी आपली गत होणार नाही. काय भुललाशी पतंगे म्हणजे काय? दिवा, दिव्याजवळ ते पतंग नावाचा किडा येतो. त्या किड्याला काय वाटतं? मी दिव्याला विझवल, पण तो त्या दिव्याला विझवू शकत नाही. त्या दिव्याला विझवायचा प्रयत्न करता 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 तोच मरून जातो, पण दिवा विझल्या जात नाही. म्हणून म्हणतात काय भुललाशी पतंगे. पतंगासारखं भुलू नका, श्रीरंगाच्या रंगातच मन रंगवा. पतंग नावाच्या किड्याला आपण काय म्हणतो? फकडी. ती फकडी नुसत्या फेऱ्या घालत राहते दिव्याजवळ. तिला असं वाटतं मी विझवीन दिवा, पण दिवा विझल्या जात नाही, स्वतःलाच मरून जावं लागतं. म्हणून या नेम ऐसा तारी जीवा, होये तोची देवा आवडता. म्हणून एक नेम तरी माणसाने करावा, तो नेम आपल्याला तारून नेईल. आणि जो नेम करतो तोच देवाला आवडतो. नित्य नेम नामी तो प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. जो नित्य नेम करतो तो प्राणी दुर्लभ आहे. जो नेम करतो त्याच्याजवळ लक्ष्मी वल्लभ राहतो, लक्ष्मीचा पती. मग लक्ष्मी येते का नाही? जिथे पती तिथे पत्नी असणारच ना. म्हणून तिच्या पतीला हाक मारा, हरीला हाक मारा, ती लक्ष्मी धावत येईल. आणि जर तुम्ही लक्ष्मीचीच पूजा केली, तिच्या नवऱ्याला बोलवलंच नाही, किती राग येईल. लग्न असेल तर पत्रिका आपण कोणाला देतो? बाईचं नाव टाकतो की माणसाचं? माणसाचंच टाकावं लागतं ना. त्याच्या मागं बाई आली, सहकुटुंब सहपरिवार येतो ना. म्हणून आधी महत्व मालकाला द्या, हरीला महत्व द्या, त्याच्या मागे लक्ष्मीला यावंच लागतं. दक्ष राजानं आमंत्रणच दिलं नव्हतं महादेवाला, पण पार्वतीला वाटलं जाऊ द्या, बापाच्याच घरचं आहे. गेली, तिचे मालक नव्हते, महादेव नव्हते.
तिला यज्ञकुंडात उडी द्यावी लागली, कारण आमंत्रण नव्हतं, मालकाला बोलवलं नव्हतं. पार्वतीच्या मालकाला महादेवाला बोलवलं नव्हतं, म्हणून पार्वतीचा अपमान झाला. म्हणून आधी मालकाची प्रार्थना करा, भगवंताची प्रार्थना करा, तिथे लक्ष्मीला यावंच लागतं. उगवला दिवस जायतो क्षणात, विचारुनी हित वेगी करा. जो दिवस उगवतो तो क्षणात चाललेला आहे, म्हणून विचार करा आपलं हित कशात आहे. विचार करा आणि लवकर लवकर तुम्ही नाम घ्या, कारण एक एक दिवस वाया चाललेला आहे. पुढचा दिवस कसा येईल हे आपल्याला माहिती नाही. कोण दिवस येईल कैसा, नाही देहाचा भरवसा. कोणता दिवस कसा येईल हे आपल्याला माहिती नसतं, म्हणून वाया घालू नका. वर्षे वाया घालू नका, महिना वाया घालू नका, 8 दिवस वाया घालू नका, एक दिवस वाया घालू नका, एक घंटा वाया घालू नका, एक क्षण वाया घालू नका. एक म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, कोणता दिवस कसा येणार हे बाबांनो आपल्याला माहिती नाही, म्हणून भगवंताचं नामस्मरण करा, तोच आपल्याला उद्धारून नेणार आहे. तुका म्हणे स्मरा, तुका म्हणे स्मरा, वेगी विठोबाशी, न धरा मनाशी दुजे काही. तुकाराम महाराज म्हणतात नामस्मरण करा आणि वेगी करा, म्हणजे लवकर लवकर करा. आपल्याला जायचं आहे, तो काळ टपून बसलेला आहे, म्हणून विठोबाचं नामस्मरण करा आणि पटापट करा. दुसरं मनात धरू नका काही. दुजं जर मनात धरलं तर तेच आपल्या मनात राहीन, विठोबाची जागा निघून जाईल. म्हणून आपल्याला आपल्या मनात विठोबाला बसवा आणि विठोबाचं नामस्मरण करा, तर आपण उद्धारून जाऊ. नाही तर तो काळ आपल्याला मांजरीसारखा टपून बसलेला आहे आपल्यावर, तो कधी घात घेईल काही सांगता येत नाही. जशी मांजर उंदरावर टपून बसते त्या प्रकारे तो काळ आपल्यावर टपून बसलेला आहे. म्हणून मनात जर आपण विठ्ठलाचं नामस्मरण केलं तर तो काळ आपल्याला शिवू शकणार नाही. उंदरासाठी जर पिंजरा केला तर ती मांजर फेऱ्या घालून घालून निघून जाईल, पण आपण उंदरासाठी पिंजरा नाही करत हे आपल्याला बी माहिती आहे. पण समजा केलाच तर ती मांजर काय करील, फेऱ्या घालील घालील आणि निघून जाईल.
तसं आपण जर हरिनाम मनात ठेवलं तर तो काळ येईल, फेऱ्या मारील मारील आणि निघून जाईल. मग आपण कोणाचे होऊ? भगवंताचे होऊ, विठ्ठलाचे होऊ. मग आपल्याला कुठलीही भीती राहणार नाही. हरिनामाची जर जिभेला ओढ लागली तर ते हरिनाम आपल्या शरीरात रोमारोमात घुसल आणि आपल्याला तो काळ घ्यायला येणार नाही, तो लांबून लांबून पळत जाईल. मग हरीच आपल्याला घ्यायला येईल.